akole तालुक्याचे लोकनेते दिवंगत आदरणीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले देशातील शेतकऱ्यांचे नेते, महाराष्ट्रातील जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे, कॉम्रेड अशोकजी ढवळे, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि akole तालुक्यातील सर्व मायबाप जनता, आज akole तालुक्यामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. परवा सतरा तारखेला महाराष्ट्रातील सगळ्या वारकऱ्यांनी पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलं. आज akole तालुक्यातील सगळी जनता, akole तालुक्यातला सर्व शेतकरी, देशातील शेतकऱ्यांचा खरा पांडुरंग जो आज akole तालुक्यामध्ये आलेला आहे त्याच्या दर्शनासाठी ही सगळी akole तालुक्यातील शेतकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते आहेत. या देशामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आयुष्याची पंचावन्न वर्ष या माणसाने संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांसाठी व्यतीत केलेलं आहे. या व्यासपीठावरून आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर akole तालुक्याच्या राजकारणाविषयी बोलावं अशी गरज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटत नाही. आदरणीय नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय निलेशजी लंके साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. ज्या खासदारांना जॉईंट किलर आपण असं म्हणतो, आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं जे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनामध्ये होतं, अशा या जिल्ह्यातल्या एका मोठ्या शक्तीला पराभूत करण्याचं काम आदरणीय निलेशजी लंके साहेब यांनी केलं. मी बोलत होतो की पवार साहेबांच्या समोर akole तालुक्याच्या राजकारणाविषयी बोलण्याची गरज नाही. पवार साहेब जेव्हा राजकारणात आले त्यानंतर या तालुक्यामध्ये त्यांनी अनेक सभा केल्या असतील, या तालुक्यात त्यांच्या विचाराला मानणारे अनेक आमदार झाले असतील. नव्हे तर पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्तेच्या मुख्य पदावर बसले असतील. अशी अनेक माणसं आदरणीय पवार साहेबांनी या तालुक्यातून लोकांना, जनतेला दिलेली आहेत. तालुक्याच्या निळवंडे धरणापासून तर भंडारदराच्या धरणापासून तालुक्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्याचा इतिहास आदरणीय पवार साहेबांना माहीत आहे.
आणि म्हणून या तालुक्यातील जो खरा शेतकरी आहे त्या खऱ्या शेतकऱ्याच्या मनावर पवार साहेबांचं गारूड आहे. मी दोन हजार एकोणीसला ते गारूड बघितलेलं आहे. मला पवार साहेबांना एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे, साहेब आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या विचारांनी, आदरणीय बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेचं काम करत होतो आणि आजही करत आहोत. दोन हजार एकोणीसला दुर्दैवानं, आमच्या दुर्दैवानं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीवर आमची युती झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या मधला गेल्या अनेक वर्ष या तालुक्याचं ज्यांनी नेतृत्व केलं अशा माणसांबरोबर आम्हाला त्यावेळेस युती करण्याची वेळ आली. नाही तर अशोकराव भांगरेंच्या सर्वात निवडणुकांमध्ये या तालुक्यामध्ये काही परिवर्तन व्हावं, या तालुक्यामध्ये काही विकासाचं राजकारण व्हावं, या तालुक्यातील तरुणांच्या हाताला काहीतरी रोजगार मिळावा, या तालुक्याचा पर्यटन फुलावा, यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करण्याचं काम स्वर्गीय दिवंगत नेते अशोकरावजी भांगरे साहेब आणि भांगरे साहेबांच्या सगळ्या परिवाराने केलं. साहेबांना तो दिवस आठवतोय. समोर व्यासपीठाच्या समोर जे मोठं झाड आहे त्या झाडाला अमित दादांचा फोटो आहे. साहेब, आपण एस काँग्रेसची सभा स्वर्गीय राजाबाबू भांगरेसाठी त्या ठिकाणी घेतली होती. कदाचित नाव चुकलं असेल, राजाबाबू भांगरे, कदाचित माझं नाव बरोबर असेल. स्वर्गीय राजाबाबू भांगरेंची सभा याच व्यासपीठासमोरच्या त्या मोठ्या झाडाखाली घेतली होती. त्यावेळेचे ते सगळे वाक्य माझ्या मनामध्ये अजून आहेत. निळवंडे धरणाच्या भूमिपूजनापासून तर निळवंडे धरणाच्या उच्चस्तरीय कॅनलपर्यंत सगळ्या विषयांचा बारीक सारीक अभ्यास तुमचा आहे. भांगरे परिवाराशी नाळ ही खऱ्या अर्थाने तुमच्याशी होती, पण मधल्या काळात ती नाळ जरा तुटली. राजकारणातले काही निर्णय होत होत असतात, त्याचे तोटे सुद्धा भांगरे परिवाराला झाले. पण खरा मर्म, खरा जीव, खरा जिव्हाळा हा कायम सातत्यानं भांगरे साहेबांचा तुमच्या परिवाराबद्दल राहिलेला आहे. आणि म्हणून आज योग्य संधी दोन हजार एकोणीसला सुद्धा आदरणीय अशोकरावजी भांगरे यांना निवडणुकीच्या रणांगणामधून थांबण्यासाठी तुम्ही आग्रह केला. जनतेचा मूड ओळखला आणि या तालुक्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद या तालुक्याच्या विद्यमान आमदारांना दिला. पण काळ बदलत आहे, काळानुसार लोक बदलत जातात. स्वार्थाचं राजकारण सुरू केलंय. ज्यांनी या देशामध्ये लोकशाही जिवंत राहावी, ज्यांनी या देशामधला लोकशाहीचा जो खरा ढाचा आहे तो जिवंत राहावा, यासाठी जी लोक संघर्षातून बाहेर पडली त्यामध्ये साहेब तुमचं नाव एक नंबरला आहे. आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. एकोणीसशे सहासष्टला आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना काढली. त्यांचं वाक्य होतं की मी कधी सत्तेच्या मुख्य पदावर बसणार नाही. पण ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला राज्यामध्ये सत्तांतर झालं त्यावेळेस तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव आदरणीय सुपुत्र उद्धवसाहेब ठाकरे बसले पाहिजेत, अशा प्रकारचा मनाचा मोठेपणा आदरणीय पवार साहेब तुम्ही दाखवला. नाही तर उद्धवसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाची आस नव्हती. त्या दिवशी महाराष्ट्रातल्या तमाम शिवसै शिवसैनिकांना आदरणीय पवार साहेब काय ते कळले. म्हणून साहेब आता तुमच्या समोर फार व्यापक बोलायचं नाहीये. या तालुक्यातला संपूर्ण मतदार ठरवलेला आहे. दोन हजार चोवीस ला तुम्ही सांगाल ते, आदरणीय थोरात साहेब सांगतील ते, आदरणीय उद्धव साहेब सांगतील ते, आदरणीय कॉम्रेड अशोक ढवळे सांगतील ते, अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यातल्या जनतेने ठरवलं आहे आणि ते आपण करूया. तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं या तालुक्यातला शेतकरी तुम्ही दिलेले ऋण कधी विसरणार नाही. या तालुक्यातला अगस्ती कारखाना साहेब तुमच्या आशीर्वादामुळे या तालुक्यामध्ये अकरा महिन्यामध्ये जो कारखाना उभा राहिला तो केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे. म्हणून या तालुक्यातला ऊस उत्पादक असू द्या, या तालुक्यातला दूध उत्पादक असू द्या, या तालुक्यातला आदिवासी भागातला आमचा भात उत्पादक असू द्या, कोणीही तुमच्या विचारांपासून बाजूला जाणार नाही, एवढंच या ठिकाणी आशीर्वाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी तुमचं akole नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.